हाय सगळ्यांना, तर तुम्हाला तर माहितीच आहे आज आहे नागपंचमी. आणि नागपंचमी म्हणलं की उपवास सोडायला गोड असं काहीतरी करतात, म्हणजे वारुळाला निवद पण दाखवतात आणि पुरणपोळी पण बनवतात बघा कोणाकोणाकडं. म्हणजे तसं भरपूर जणांकडे पुरणपोळीच बनवतात, पण काय काय भागात ना धपाटी असंही असं धपाटे म्हणा चकली म्हणा असं बनवतात. मला एका ताईने फोनवरती सांगितलं होतं, म्हणलं आमच्याकडं पुरणपोळी बनवतात म्हणलं. तर तसंच तुमच्यासारखंच माझा पण स्वयंपाक चालू आहे, तर तुमचा पण पुरणपोळीचा स्वयंपाक ही चालू असेल, कोणाचा झाला असेल, कोण देवावरून आला असेल. तर मी तर अजून सध्या तर घरातच आहे, स्वयंपाक बनवते बघा. निम्मा अर्धा स्वयंपाक झाला, निम्मा अर्धा करायचा राहिला बाकी. तर इथं मस्त असं मी पुरण बघा गरम गरम बारीक करून घेते. थंड झाल्यानंतर असं ही पुरण ना रगडत नाही चाळणीमध्ये. पाट्यावर कसं थंड जे गरम आहे कसं पण बारीक होतं, तसं या चाळणीतनं गरम गरमच करावं लागतं. म्हणून मी सगळं इथं पुरण परतून घेतलं होतं. आधी डाळीमध्ये गूळ टाकला होता, सूड बडीशेप विलायची टाकून परतलं होतं. तर संपत संपत आल्यानंतर राधाला म्हणलं थोडासा व्हिडिओ घे. तर माझं पुरण पण परतून झालंय, म्हणजे झाल्यातच जमाय, थोडंसं मुडभरच राहिलं एवढं करायचं. तर इथं माझी आमटी पण करून झाली बघा, मस्त अशी आमटी केली या डाळीची पुरणपोळी भातासंग खायला. भात पण करून तयार आहे. आता मला कणिक मळायची होती पण सारं उलटं झालं. मी आमटी केली ह्याच पातेल्यामध्ये मी पुरण परतते. आज सगळं उलटं झालं माझ्याकडनं, कढईमध्ये पुरण परतलं आणि ह्याच्यामध्ये चाळण ठेवले, चाळण बसत नाही बघा कशी झाली खोलगट ह्या पातेल्यामध्ये. दरबारीने ह्या पातेल्यामध्ये पुरण मी बारीक करते. चाळणीला पण सगळी वाकडे तिकडे आकार आला ह्याला, असू द्या. तर चला मी आता पोळ्या पण लाटून घेते, तोपर्यंत बाय. आता माझी कणिक पण मळून झाली, मस्त अशी कणिक मळून घेतली. परत अजून त्याला चांगली तिंबून घ्यायची आहे. आणि इथं आता मी बेसन पीठ घेतलंय भजी करण्यासाठी, त्याच्यामध्ये कांदा टाकलाय, कोथिंबीर, जिरी, हिरवी मिरची आणि मीठ आणि हळद टाकले, लसूण पण टाकलाय बघा. आता हे सगळं खलवून घ्यायचं. आणि इथं पीठ खलूस तर म्हणलं तेल तापायला ठेवा, म्हणजे तेल तापायला ठेवलंय, तेल तापत तोपर्यंत. आणि इथं गोब्या आणि थोडंसं खाली 2-4 पापड्या आहेत, पापड्या कुरड्या नाही तसं मग गोब्या तळा म्हणलं. तर चला आता घेते करून. आता मी टाकल्यात भजी तळायला बघा, पहिलाच घाण आहे, मस्त अशी बारीक गॅसवरती भजी तळाय ठेवल्यात. पहिल्यांदा तेल लय तापलं होतं, सोडताना भजी सोडताना मी गॅस बंद केला होता, म्हणून तर चांगलं वापरायला लागलं आता. आता भजे करून झाली बघा माझी इथं. आणि आता मी तळते इथं गोब्या, तर इकडं तळून झाल्यात.
मस्त असं बॉबी बघा किती भारी तळतात. तेल तापलंय ना चांगलं, त्याच्यामुळं लगेच फुलतात फुलासारख्या. तळण तळून झाले. तळण तळून म्हणते म्हणजे बघा कुरडया आणि बॉबी आणि भजे सगळं तळून झाले. हे थंड होण्यासाठी ठेवलं, एका कॅरीबॅगमध्ये भरायचं. भजे पण करून झाल्यात. भजे काय उडत नाहीत म्हणून थोडीच केल्यात. दोन्हीकडे ठेवले तरी ते उडणार नाहीत तेवढे मला माहिती आहे. आणि इकडं आपलं पुरण तर तयारच आहे. आता मी लागले पोळ्या करायला. माझं हातले थरथर कापायला लागले, मला लय भूक लागली, 1:30 वाजली. आणि इथं कणिक पण मगाशी मळून ठेवली होती, मस्त अशी कणिक चांगली भिजली. आता तेल लावून अजून मळली मी, मस्त अशी मऊ अशी कणिक झाली बघा. आणि आता मी करणार आहे पोळ्या. तर चला माझी पोळी मी तुम्हाला दाखवते. राधूने कॅमेरा धरला तर भांडी तर मगाशीच घासल्यात, आमटी उकळूस तर हे करूस तर एक एक काम लगेच करून घेतलं हातासरसकट. पहिल्यांदा थोडं हळदी कुंकू लावते, खरं तर मगाशीच लावायचं होतं, माझ्या ध्यानातनं गेलं, म्हणलं पोळ्या करताना लावावं आता. आता मी हुंडा करून घेतलाय बघा. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं अजून पीठ टाकायचं इथं खाली वाटीमध्ये, तर थोडं पीठ टाकते आणि पुरण भरून घेते. गव्हाचं कोरडं पीठ टाकून घेतलं आणि पुरण पण ह्यात ठेवून घेतलं. आता हे सगळं चिमटायचं आहे आपल्याला. पुरण पण असं सुटसुटीत झालंय बघा, पाहिजे तसं मला लय भारी झालं. आता पुरणपोळी करण्यासाठी मी हुंडा भरून घेतलाय, पुरण पण भरून घेतलंय पिठामध्ये. आता लाटायची याला. पोळ्या करून झाल्या आणि सगळं स्वयंपाक करून झाला बघा. आम्ही जेवण पण केले, ह्यांनी आता आल्यात आणि आता एवढं त्यांनी जेवण केलं. ह्यांच्या ताटात अजून पोरी बसल्या, हा का दुर्गा आणि पिहू. ऐ ऐ नाटकी आताच आली इथं बसली, मोबाईल बघत होती की. आणि पूजाने मी पोरांनी ह्यांच्या आधी जेवण केलं होतं. आमचं जेवण झालं, ह्यांनी आलं, आपणना पण डबा दिला आणि सगळ्यांनी जेवणही केली. आणि आता मला काम करायचं लय जीवावर आलंय, म्हणजे मला जेवण करून कपडे धुवू वाटत नाही. थोडेच आहेत आज कपडे, पण तेच आता धुवू वाटा नाही. भात खाल्ल्याला सहन होत नाही मला, भात आमटी खाल्ली त्याच्यामुळं, है ना राधा. तर असू द्या, दुर्गा पिहू पूजा आहे तिकडं हॉलमध्ये बसल्या. मी घेते कपडे धुवून, निरम्यात टाकली होती भिजायला. आणि ह्यांनी सकाळपासून बाहेर आहेत. होय वा, कामातच होतात ना, सामान आणाय गेलता ना.
पोस्टात गेलतो, कुरिअरचे मसाले काय माघारी आलते ते टाकायला.
ते महागारी कसं काय आलं?
हा सेवा नाही तिथवर, ते घ्यायला येत नाही ते लोक.
महागारी कसं शेवा नाही होय. तेच 2-3 वेळा तिकडे ह्यांनी येडं घातला, आता परत सामान आणायला चालले. आता जेवण करून तर असू द्या, मला फरशा हे पुसून घ्यायच्या. 3 वाजल्या, जेवण करून बराच वेळ झाला बसली होती, आपलं थोडासा आराम करा म्हणलं. आता शंभू भाऊजी आणि आत्या राहिल्यात. आत्यांनी उपवास सोडला होता आधीच, म्हणून आम्ही इथं जेवण केलं. आता ह्यांच्यात डबा देते तिघाला, ते काय खाली यायचे नाही, ये ये जा जा त्यांना होतं. भांडे पण घासायच्यात, घेते आवरून आता. कपडे धुतली आणि वाळायला टाकले. थोडेच कपडे होते, कालच सारे कपडे धुतले होते मी, मुलांचेच कपडे होते फक्त. आणि बेडशीट लय खराब झालं ते पण धुवून वाळायला टाकले. तिथं टाकले छोटे छोटे कपडे वाळायला असे.
घरातला पण सारा पसारा आवरून घेतला. किचन वाटा लय खराब झाला, तरी स्वयंपाक करताना जशी जागा मोकळी होईल तशी पुसून घेत होते. सगळं व्यवस्थित केलं, भांडी पण घासली, जेवण केलेली थोडीच पडली होती, घरही झाडून घेतली. आता फक्त मला फरशी पुसायची बघा. आणि आत्ता वाजल्या तर 5:30 वाजल्यात आता. पोरं तर अजून तिकडे गेलं त्यांच्यावर, ह्यांच्याजवळ तिला त्या दोघा तिघाला डबा, भाऊजीला त्यांना. बाकीचे काय यायचे नाहीत खाली, कटाळा करतात चालायला नाही तर यायला जायला, म्हणून त्यांच्याजवळ दिलं. मला पण जायचं होतं, पण ह्यांनी म्हणलं तू आवर तुझा आधी, मी तुला न्यायला येतो म्हणलं. म्हणलं मला नको आता राहू द्या म्हणलं, काय काम पण नाही, विनाकारण जाऊन काय करायचं ना. मग म्हणलं ओमलाच आणून सोडा, त्याचा अभ्यास घेते. तिकडं जाऊनच त्याचा अभ्यासच घ्यायचा होता म्हणूनच जायचं होतं. म्हणलं त्यांनी म्हणलं महागारी येतो, म्हणलं महागारी येऊस तर मग त्यालाच आणा म्हणलं. तुम्हाला म्हणलं होतं पोळी केलेली व्हिडिओ घेईन, पण मला एका हाताने घेताच येईना. आणि राधूला घेऊन म्हणलं तर राधू खेळत होते, आप्पा आलते, आप्पांसंगच गप्पा हे मारत बसले. सगळी मुलं खेळत होती, पिहू, दुर्गा, ओम, राधा. त्याच्यामुळं तिनं काही व्हिडिओ घेतला नाही, राहू दे म्हणलं व्हिडिओ नाही नडलं, खेळू म्हणलं मग बाहेर. आणि मग स्वयंपाक झाला की आम्ही सगळ्यांनी जेवणही केले, तशीच कामाच्या नादी लागली मग. आणि वारुळाला तुम्ही म्हणता गेले नाही, नाही गेले मी वारुळाला, कारण व्हिडिओच घेतला नाही. तुम्हाला दिसा मग आधीच कमेंट यायच्या आधी सांगते, नाही गेले मी वारुळाला, सांगेल परत. आणि सकाळच्या व्हिडिओखाली कमेंट पण आली होती, प्रियंका ताई तुमच्याकडं पंचमीला पोळ्या करतात का, का करून झाल्या का, असं काहीतरी होतं. तर आमच्याकडे पोळ्या करतात आणि मी पण केल्यात बघा. आणि थोडंसं पुरण पण शिल्लक ठेवलं आहे आणि केल्या तेवढ्या संपल्या पोळ्या, कारण की कणिक तरी मी ना लय भारी मळली होती, भिजाय पण ठेवली होती, इतकी छान मळली होती, तुम्हाला तर मी दाखवलीच बघा. आणि भिजवली पण होती, अशी मऊ चांगली झाली होती. पण पीठच खराब, असं दळूनच खराब देतात. दुसरी बारी ही टेन्शन आलं म्हणून पुरण निम्मं ठेवलं तसंच. म्हणलं बघू दुसऱ्या पिठाच्या पोळ्या करता येतात म्हणलं. तिकडल्या वरच्या घरी पण तसलंच पीठ आणि इथं पण तसलंच पीठ. गिरणीतच काय घोटाळा झाला काय काय माहिती. इतका माझा चांगला मोड याला पोळ्या करायचा. पुरण माझ्या मनाजोगं झालं होतं, चांगलं सुटसुटीत, मला आवडतं तसं. आणि बघा ना, ती पोळी लाटा येत नव्हती, चिरायची. आत आत लाटली तरी पोळी चिरत होती, की बाहेर न देता लाटत होते तरी पण. थोडं पुरण शिल्लक आहे बघा. आता संध्याकाळी पिठाचं दुसरं काहीतरी नियोजन करावं लागेल, म्हणजे पोळ्या चांगल्या मऊ येतात, एवढ्या पोळ्या होत्या संध्याकाळी सगळेजण परत ताजं ताजं खातेले.